तर बघा मित्रांनो, माझी मकर संक्रांतीची खरेदी. आज शनिवार बाजार, त्यामुळे म्हटलं आपण खरेदी करून घ्यावा, कारण आता 2-3 दिवसांनी मकर संक्रांती. हं? बीट्स खूप सुंदर बीट्स होते. बीट 1.5 किलो घेऊनच टाकले. हं? हं. तर मकर संक्रांतीची तयारी पूर्वीचे लोक 8 दिवसाच्या पूर्वीपासून करायचे. आज तर सगळं रेडीमेड मिळते हो. हं? तर त्यासाठी धडपड करावी लागायची. आज तसं काही नसते, रेडीमेड आहे सगळं, सगळं वेळेवर मिळते. पैसे द्या आणि घ्या. तर बघा हे रेडीमेड संक्रांतीची तयारी. हे लड्डू, हे लड्डू, संक्रांतीची पूर्वतयारी, ह्याला म्हणतात मकर संक्रांत. मकर संक्रांतीला काय काय असते तुम्हाला तर माहीतच आहे. शेंगा खाणे, तिळगुळ खाणे, हं? त्यासाठी सगळी धडपड करावं लागते. जर एवढी मेहनत करून आपल्याला जर वेळेवर मकर संक्रांतीला तिळगुळ मिळत नसेल तर त्याला उपयोग का घरी बायको असून? काही अर्थ नाही त्याला. म्हणून आपण एवढी जो मेहनत करतो, कशासाठी करतो? आपण खाण्यासाठी जगतो की जगण्यासाठी खातो? सांगा, तुम्ही सांगा. आपण खाण्यासाठी जगत नाही तर जगण्यासाठी आपण खातो. म्हणून प्रत्येक त्योहार जो पूर्वजांनी ठेवलेले आहे त्याच्या मागचा उद्देश असेल किंवा नाही, मग त्या दिवसाचा एन्जॉय करायलाच पाहिजे. तो सण त्याच वेळेस साजरा केला जातो. म्हणून घरी सगळी सामुग्री असताना जर त्याचा उपयोग आपल्या जीवनात जर होत नसेल तर ते जिंदगी झंड जिंदगी हो, असं म्हणायला काय हरकत नाही. मग ही आपली परवडली ना. एकटा जीव सदाशिव, कभी भी आओ कभी भी खाओ, इसको बोलते हैं जिंदगी है. जिंदगी का मजा लो, ऐसा है भाई. खाओ पियो एंजॉय करो, क्या रखा है जिंदगी में.
ह्याच कारणास्तव आमच्यामध्ये भांडणं झाले. सगळी सामग्री घरी असताना सुद्धा 8 दिवसानंतरही घरी त्याचा उपयोग होत नाही, तिळगुळ मिळत नाही. बायांचा सण आहे हा तीळ संक्रांत, हळदी कुंकवाचा संक्रांत. चार लोक बोलवणे, नाश्ता देणे, तिळगुळ घेणे, तिळगुळ देणे, हा बायांचा सण आहे. 8 दिवसापासून त्याची तयारी केली जाते. जरी 8 दिवसात नसेल पण वेळेवर तर व्हायला पाहिजे. वेळेवर उपलब्ध आहे ना मार्केट, भेटते ना मग. पण 8 दिवसानंतरही तुमच्या घरात जर ह्या वस्तूचा उपयोग होत नसेल, त्या तिथीला त्या दिवसाला काही महत्त्व तुम्ही देत नसाल, तर ह्या एवढा मोठा जीवन कशासाठी भाऊ? काय घेऊन जाणार आपण? हे त्योहार कशासाठी असतात? काहीतरी आपण त्या निमित्तानं वेगळा आनंद आस्वाद घ्यावा. कोणत्याही गोष्टीचा असो, फ्रूट असो, फळ असो, पदार्थ असो, ह्या निमित्तानं आपण आस्वाद घेतो, म्हणून त्याचा आनंद घेणं आपला काम आहे. अरे खूप नाही पण ज्या परिस्थितीमध्ये आहे, जसा जमेल तशा परिस्थितीत मुलाबाळांचा उत्साह असतो, त्याचा तर विचार करायला पाहिजे ना. मग त्याचा विचार जर होत नसेल तर काय ह्या जिंदगी जगून? मग आमच्यासारखा संटा भय बंट्या परवडला ना. आज बघा आमची सगळी तयारी होऊन गेली. Okay, ready, enjoy.